कसे आहेत ना भावांनो, आज मी किरव्या पकडायला आलो.
सोमाच्या भागामध्ये.
तर आम्ही सोमाच्या होलामध्ये किरव्या पकडायला आलो. आता वाजले चार. रात्रभर खूप पाऊस पडत होता, आता कुठे तो पाऊस थांबला. आणि माझे माझे काका बॅटरी घेऊन बघताय.
ते वरती
तर इथे जरा वरती जातो आणि मग खाली किरव्यांच्या इथे जातो. तर तुम्हाला पाण्याचा आवाज तर येत असेल. हे बघा, इथे नदी आहे, ही छोटीशी, अजून पुढे खूप मोठी आहे. काका शोधतायत. माझ्या पायांचा आवाज आला तर काका शिव्या घालतोय मला. हा हा हा
बॅटरी
हा हा
कर कर.
काय चालूच आहे?
हा
हा
मित्रांनो, आपल्याला पहिला खेकडा भेटलेला आहे खेकडा सोमाच्या वयामध्ये मोठ्या नदीवरती. आणि अशा प्रकारे हा एकदम सुरुवातीलाच पहिला आपल्याला मोठा खेकडा भेटलेला आहे. बघा साईज काय.
थांब, ही बॅटरी मी लावतो.
तू नाही मला, अरे मला पाहिजे ती, तुला
अच्छा मग घे ना. थांब ना, पिशवी तर टाकायला लागेल ना.
केलीस का? शांत आहे वातावरण.
हम्म हम्म
हो हो दाखव, हो दाखव, हा दाखव, युट्यूब दाखव ना.
हा हा चालेल. हम्म हा हा तर बघा, हा अजून अजून एक बसलेला आहे इथेच.
हा बघा मित्रांनो, जवळ दाखव. हा बघा बसलेला आहे, दिसतोय काय?
हम्म तर हा अजून एक पकडला आम्ही.
दुसरा सेकंड खेकडा भेटलेला आहे. चला, आज सुरुवात चांगली झालेली आहे.
सुरुवात चांगली खूप झालेली. मला पण द्या एक पकडायला,
हा,
मीही बघतो.
छोटा आहे धरू असं वरती येते.
हा माहिती आहे.
नदी आली, नदी आली,
आणि ही पुढे नदी आली,
मोठी नदी आहे.
मोठी नदी आहे.
ते वरती येतात आता, तो पाण्यामध्ये जाशील बहुतेक, तुला कमरेवर पाणी होईल. मोबाईल वरती
हा हा मोबाईल.
एक छोटा आहे, नाही काय त्याला मारून टाकली.
हा बघ, हा बघ. का? अच्छा, छोटा खेकडा आम्ही सोडला कारण की मग त्याला मारून टाकते.
छत्री पण तू माझ्याकडे दिलीस.
दे मला.
घे ना, जरा वजन पडतं खिशात.
तू पाठी.
तर पाणी बघा किती पाण्यात आलोय आम्ही. मी पण आहे, मी माझ्या तर पोटा एवढं लागतंय.
आता बॅग पकड.
हम्म, दे पकडतो. छत्री खिशात आहे, वाहून गेली तर माहित नाही, आधीच सांगतो.
चार पाच
हो हो
असं पाहिजे ना, असं शांतपणे घे.
हा हम्म.
पकड. युट्यूब कर.
चालू आहे.
आणि हा आपल्याला भावांना तिसरा मोठा खेकडा भेटलेला आहे. साईज बघा. खोल पिशवी. पिशवी साईडला, बॅटरी साईडला ठेव ना खाली.
कसं ग- गळ्यात घालतो ना.
माझ्या घाल, माझ्या घाल, माझ्या घाल. चल टाक. असं असं दिसतो ना आपल्याला. पूर्ण उघड ना पिशवी, कशी टाकतोय
हो.
असं का म्हणजे
मी एक जिवंत मासा पकडलाय, तो आता सोडून टाकूया.
बघितलं कसं पकडला का?
हम्म.
झटक झटक पिशवी वरती इकडे येतात त्यावरती खोल पूर्ण पिशवी.
माहिती परत भेटला.
हां
बारका आहे का? ही बघा भावांनो, खेकडी बघा.
ते नंतर दाखव शेवटला.
हम्म.
नीट नीट पकड, नाही तर बाहेर पडून
नाही.
दाखवू बा दाखवू.
हम्म. पाय सरतात रे.
खड्ड्यामध्ये पण कोणी भेटत. शेवट शेवटला इथं पण भेटत खेकडी. का मला होते.
हा जा ना. तू पुढे जाशील तर मला रस्ता समजेल. ह्या टायमाला एवढी खेकडी का नाही?
आता कळून जाणार ना खेकडी. पाणी किती आहे बघ ना. नशीब मग हे तरी भेटली.
मग त्यांचा सीझन कधी असतो?
सांगतो का तुला बोललो ना एक महिन्यापूर्वी.
अरे व्हिडिओ काढतोय.
बरोबर आहे. हा काळा खेकडा. उघड उघड उघड. काय नव्हतं तर हं हा म्हणेल तरी चार खेकडे मामा दिला म्हणून.
मग.
एवढी मोठी बघ गाडी झाली.